श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आता आषाढी एकादशी येते. आषाढी एकादशीचं हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ते आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे किंवा का साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेच्या म-, प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. पहिली शुद्ध पक्षातील तर दुसरी कृष्ण पक्षातली. पण आषाढ आणि कार्तिक महिन्यातल्या एकादशीचं विशेष महत्त्व आहे. त्यांना महाएकादशी असेही म्हणतात. भगवान विष्णूंच्या उपासनेची ही तिथी आहे. आषाढातल्या शुद्ध एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात आणि चार महिन्यानंतर कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात असं भारतीय परंपरा मानते. म्हणून आषाढ शुद्ध एकादशी ही शयनी एकादशी आणि कार्तिक शुक्ल एकादशी ही प्रबोधिनी एकादशी या नावाने ओळखली जाते. हा समजुतीमागे एक लहानसा वास्तव आहे. आषाढापासून पावसाळा सुरू होतो. जवळजवळ कार्तिक महिन्यापर्यंत पाऊस थोडाफार का होईना पण असतोच. चातुर्मासाच्या म्हणजेच चार महिन्याच्या या काळात सूर्यदर्शन होत नाही. वेदांनी विष्णू आणि सूर्य यांच्यात एकरूपता मानली जाते. सूर्य दिसत नसल्यामुळे विष्णू झोपी गेल्याची कल्पना परंपरेनं केली आहे. एकादशीच्या दिवशी भाविक उपवास करतात, विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. या देवळांमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी कीर्तन आणि भजन दिवसभर चालू असतात. एकादशीचं महात्म्य सांगणारे एक कथा पुराणात सांगितली आहे. प्रल्हादाचा नातू मृदुमान्य हा राक्षसी वृत्तीचा होता. त्यानं कठोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले. एक स्त्री सोडून तुला कुणाकडूनही मृत्यू नाही असा वर शंकरानं त्याला दिला. त्या वरामुळे मृदुमान्य फार उन्मत्त झाला आणि त्यानं देवासह सगळ्यांवर अत्याचार सुरू करायला सुरुवात केली. ब्रह्मा, विष्णू, महेशही हतबल झाले. काय करावं असा ते विचार करत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. त्या तेजस्वी शक्तीचं नाव एकादशी. तिनं मृद्युमानाशी युद्ध करून त्याला ठार केलं. तो दिवस आषाढी एकादशीचा होता, म्हणून एकादशीचं व्रत करण्यात सुरुवात झाली. या दिवशी आपण उपवासाचे भरपूर पदार्थ खातो, त्यामुळे एकादशी अन दुप्पट खाशी ही म्हण तर तयार झाली आहे. खरं तर उपास किंवा उपवास या शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे सानिध्यात राहणे. म्हणजे या दिवशी देवाजवळ बसणं, त्यांचं नामस्मरण करणं अपेक्षित असतं. उपवासाद्वारे आपल्या मनावर नियंत्रण मिळवणं, मनातले विकार पुसून टाकणं हा या उपवासामागचा उद्देश आहे.
आषाढी एकादशीचं महाराष्ट्रात खूप मोठं महत्त्व आहे. ते इथल्या संत परंपरेमुळे ज्ञानेश्वर तुकारामांनी मराठी भूमीत जो वारकरी भक्ती संप्रदाय निर्माण केला त्यांच्या महाराष्ट्रातल्या जनमानसावरचा प्रभाव आज सातशे वर्षे होऊन गेली तरी कायम आहे. आजही आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो भाविक चंद्रभागेच्या वाळवंटात जमतात. विठुनामाचा गजर करत भक्तिरसात तल्लीन होतात. स्त्री पुरुष, जाती धर्म आणि लहान थोर असे सगळे भेद बाजूला ठेवून विठ्ठलाच्या नामस्मरणात रंगून जातात. आषाढ लागल्यापासून खेड्यापाड्यातील शेतकरी वर्गाला पंढरीची ओढ लागते. शेतात पेरलेलं बी उगवून वर आलेले असते. त्यामुळे निश्चित मनाने बाया बापड्या वारीला निघतात. गळ्यात तुळशीमाळा घालून टाळ मृदुंग वाजवत आणि ज्ञानोबा तुकारामांच्या आणि विठ्ठलाच्या नावाचा जयघोष करत पंढरीची वाट पकडणारे वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. विठ्ठल हा विष्णूचाच अवतार आहे आणि त्याचे भक्त हे वैष्णव. महाएकादशीला बहुसंख्य वैष्णव विठू विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुराला येतात. आळंदीहून निघालेली ज्ञानदेवाची पालखी, देहूची तुकारामांची पालखी आणि पैठणची एकनाथ महाराजांची पालखी एकादशीला पंढरपुरात येऊन पोहोचतात. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाचं विशेष असं महत्त्व आहे. ज्ञानेश्वर तुकारामांसारख्या संतांनी कर्मकांडाच्या पलीकडे भक्तीचा संदेश सामान्य माणसाला दिला आणि जातीपातींची बंधनं तोडून विठुमाईच्या चरणी लीन होण्याचा मार्ग दाखवला. माणसाची सेवा हीच खरी परमेश्वराची सेवा हा मंत्र त्यांनी जनमानसात रुजवला. माणुसकी, भक्ती आणि समतेचा पुरस्कार संतांनी कायम केला. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुराला जमणारा भाविकांचा मेळा याचंच प्रतीक आहे. ही वारीची परंपरा दरवर्षी आणखी जोर धरते आणि शहरी सुशिक्षित वर्गही त्यात सामील होतो. वारीला जायचं म्हणलं नाही तरी जवळपासच्या विठ्ठल मंदिरात जाणाऱ्या भक्तांची संख्या महाराष्ट्रात मोठी आहे. तर आषाढी एकादशीची कहाणी आजपर्यंत तुम्ही ऐकली नसेल तर आषाढी एकादशीची ही पौराणिक कथा होती. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात ही एकादशी कशी साजरी केली जाते ते मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, ही माहिती खूप कमी लोकांना माहिती आहे, कोणाला याची एवढी कथा माहिती नाही आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. म्हणजेच आषाढी एकादशीची नेमकं आपण का साजरी करतो, त्याच्या मागची कथा काय आहे हे आपल्या सर्वांना माहिती झालं पाहिजे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.